दत्तप्रसादिक माथाडी कामगार संत सेवा मंडळ अ, अखंड हरिनाम सप्ताह सव्वीस दहा दोन हजार पंचवीस ते तीन अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे तब्बल नऊ दिवस चालणारा हा सप्ताह. थेट आम्ही निघालोय त्या सप्त्याकडे. अलिबाग पासून सात किलोमीटर अंतरावरती आरसेफ गेटच्या बाजूला श्री दत्त टेकडी मंदिरावरती या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि सकाळी चार ते सहा आरती असते, त्याच्यानंतर आठ ते अकरा ज्ञानेश्वरी वाचन आणि दुपारी तीन ते पाच संध्याकाळपर्यंत पुन्हा एकदा ज्ञानेश्वरी वाचन आणि दुपारी अकरा ते तीन भोजनाचा म्हणजे प्रसादाचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी सात ते नऊ पुन्हा एकदा भोजनाचा कार्यक्रम असतो. आणि महाराष्ट्रातील तब्बल सर्व जेवढे कीर्तनकार आहेत ते येथे येऊन नऊ दिवस कीर्तन करणार आहे. तरी या संधीचा लाभ सर्व अ, रसिक प्रेक्षकांनी घ्यायचा आहे आणि अ, यायचं आहे दत्त टेकडीवरती. तर चला तर थेट जाऊ आपण दत्त टेकडीवरती. प-, परंतु थोडासा पावसाने विलंब घातलेला आहे, परंतु हा नऊ दिवस सप्ताह आहे, भाविक इथे येणार आणि त्याचा लाभ जरूर घेणार. तर चला जाऊ आपण थेट दत्त टेकडी मंदिरावरती.
निरंतर दान तुळसी हार.